हरणाई सुतगिरणीचे संस्थापक अध्यक्ष प्रबोधनकार ठाकरे मागासवर्गीय सहकारी सुतगिरणीचे संस्थापक व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रतिनिधी रणजितसिंह धैर्यशील देशमुख उर्फ भैयासाहेब यांचा 20 जानेवारी रोजी वाढदिवस आहे. त्यांना माण तालुका अनुसूचित जाती सेलच्या वतीने वसंतराव अवघडे अध्यक्ष या नात्यातून त्यांनी ते शुभेच्छा देत आहेत.
मी वसंतराव अवघडे, अध्यक्ष, माण तालुका अनुसूचित जाती आघाडी, रणजित भैया देशमुख यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. रणजित भैया असं व्यक्तिमत्व आहे की ते तरुणासाठी, गोरगरिबासाठी मान खटावमध्ये त्यांनी उद्योग, हरणाई उद्योग समूह सुरू केला. त्यामुळं हजारो लोकांचे प्रपंच चांगल्या प्रकारे रणजित भैयाच्या कार्यातून हे उभे राहिलेले आहेत. रणजित भैया हे असं व्यक्तिमत्व आहे की की त्यांनी कुणीही काम सांगावं, रणजित भैयाकडून करून घ्यावं. त्यामुळं या कामासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं त्यांना अखिल भारतीय या पदावर उत्तम प्रकारे काम केल्यामुळं या पदावर नेमणूक केली आहे. रणजित भैया हे अतिशय कर्तृत्ववान, निष्ठावंत आणि आज तागायत त्यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष वाढीसाठी खूप प्रयत्न केले आहेत आणि शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्यांनी मोर्चे, धरणे, रस्ता रोको, विविध प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी हे कार्य केलेलं आहे. अशा या थोर आणि निष्ठावंत कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाला माझा मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.